Anjana Deore Kitchen तुमचं स्वागत आहे.
मी तुम्हाला आज अंबाड्याची भाजी करून दाखवणार आहे. बघा अंबाड्याची भाजी. आता तिला तो साफ केले, कापले आणि त्यात टाकण्यासाठी एवढे शेंगदाणे, चणा डाळ, एवढी मिरची, एवढा लसूण. याच्यात दुसरं काही जास्त टाकायचं नाही, एवढंच टाकायचं, हिंग आणि मीठ. आता हे पाणी उकळायला ठेवेल, त्या पाण्यात ही भाजी उकळायला ठेवेल. त्या आणि शेंगदाणे एक एक तास आधी मी भिजत ठेवले आणि मग ते मी जिथं भाजी शिजवणार त्यात पण शिजवणार ही डाळ आणि शेंगदाणे धुवून घेतली आणि ती आता उकळायला ठेवायची. तर तिला पाण्यात भिजेल एवढं पाणी टाकायचं. दोन ग्लास पाणी टाकलं बघा, दोन ग्लास पाणी टाकलं. आता उकळायला ठेवायचे. त्यात हे शेंगदाणे टाकायचे. आता डाळ टाकली, शेंगदाणे टाकले आणि आता ती उकळायला ठेवायची. गॅस पेटवला. आता ती भाजी शिजायला ठेवायची. त्याच्यावर झाकण ठेवायचं. उकळी आली का मग बंद करायचं, मग भाजी टाकायला. असं झाकण ठेवून भाजी शिजवली बघा. आता हे असं ओतायचं, वत हळूच करून आणि परत ही कढई ठेवायची. तीन पळ्या तेल टाकायचं. त्याच्यावर हा लसूण, पहिलं जिरं टाकलं अर्धा चमचा, आता हिंग टाकते आणि मिरच्या टाकते. चवीनुसार मीठ. अशी मिरची वाफवून घ्यायची. आता हे जे आहे ना, ही भाजी अशी पिळायची आणि मग त्याच्यावर सोडायची. चाळायची. आता गॅस फास्ट करायचा. याच्यावर झाकण ठेवायचं. नाही करायचा आपण फास्ट गॅस नाही ठेवायचा, बंद करायचा. झाली भाजी. ही जास्त आंबट भाजी असते ना, म्हणून याच्यात डाळ शेंगदाणे टाकायला लागतात सुकी भाजीला. आज तुम्हाला अंबाड्याची भाजी करून दाखवली, कशी बनवली, काय टाकलं त्याच्यापासून तुम्ही बघितलंय. आता तुम्ही पण ही भाजी करा, पोटासाठी खूप उपयोगाला ही भाजी. तुम्ही करा, शेअर करा आणि लाईक करा.